ऐतिहासिक व सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेल्या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्याची ओळख आहे. आजही जिल्ह्यात ठिकठिकाणी शेकडो वर्ष प्राचीन बारव, वाडे, विहीर, गडी, किल्ले, दर्गा, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात प्राचीन अलंकृत भव्य दिव्य मंदिरे देखील आपणास पाहावयास मिळतात. त्यापैकीच बीड शहराच्या पूर्वेकडील निसर्गरम्य खडकाईच्या टेकड्यावर कलाकृतीचा खजाना असलेले 300 ते 350 वर्षापूर्वीच्या ऐतिहासिक वारसा लाभलेले प्राचीन असे खंडेरायाचे खंडोबा मंदिर आहे. 1722 ते 1751 च्या आसपास बीडचे जहागीरदार सुलतानजी निंबाळकर यांनी हे खंडोबाचे मंदिर व दीपमाळ उभारण्यात आलेले आहेत असा पुरातन विभागाने येथे फलक लावलेला आहे. पराक्रमी शूरवीर सेनापती व राजकारणी तसेच ग्वाल्हेरचे महाराजा महादजी शिंदे यांनी हे मंदिर व त्यासमोरील दीपमाळेची निर्मिती केली असे काही जाणकारांचे मत आहे. महादजी शिंदे यांची बीड देखील सासरवाडीच. बीडच्या निंबाळकर घराण्यातील अन्नपूर्णाबाई या महादजी शिंदे यांच्या पहिल्या पत्नी होत्या. खंडोबा मंदिराच्या चारी बाजूनी प्रदक्षिणा मार्गावर 32 दगडी खांब व त्यावर भारवाहक कोरलेले आहेत. तसेच काही ठिकाणी नागशिल्प कोरलेले आहेत. मंदिराच्या सभामंडप पूर्व भूमुख असून सभामंडप अतिशय सुंदर अशा नक्षीकामाने सजवलेला आहे. तसेच सभामंडपात उत्तर व दक्षिण बाजूस देखील प्रवेशद्वार आहेत. गर्भगृहातील पीठावर खंडोबा व म्हाळसा हे अश्वारूढ आरूढ असून हातामध्ये खडग असलेली छान मूर्ती आहे. गर्भगृहातील शिखराचे विटाचे बांधकाम असून त्यावर चुन्याचा मुलामा प्लास्टर केलेला आहे व त्यावर सुंदर प्रकारचे विशिष्ट प्राण्यांच्या माणसांच्या कलाकृतीने सजवलेला असून शिखरावर सुंदर गजथर देखील आहे. शिखराच्या चारी बाजूनी चार कोनाड्यात सुंदर छत्री सदृश्य मंडप आहेत. मंदिर हे विविध प्रकारच्या शैलीत असतात. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील असतात, दक्षिणेकडील मंदिरे द्रविड शैलीतील असतात, तसेच काही भूमिज व वेसर शैलीतील असतात.
शिलाहार, सातवाहन, वाकाटक, चालुक्य, राष्ट्रकूट ते देवगिरीचे यादव या कालापर्यंत महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मंदिरची बांधणी केली जात होती. यादवांची देवगिरी पडल्यावर मुस्लिम सत्ता आली तशी मंदिर बांधण्याची निर्मिती म्हणून महाराष्ट्रात संपुष्टात आली. त्यानंतर कित्येक वर्ष मंदिराची निर्मिती झालीच नाही. कालांतराने शिवकालात थोड्या प्रमाणात मंदिराची निर्मिती होत गेली. त्यानंतर पेशवे काळात मोठ्या प्रमाणात मंदिराची निर्मिती व जीर्णोद्धार होऊ लागला होता. पण मंदिराच्या प्रकारात थोडा थोडा बदल होत गेला, कारण मंदिरातील घुमट, शिखर यात थोड्या प्रमाणात बदल झाले दिसतात व आमलक व स्तूपिका या जागेवर मोदक किंवा कांद्याची प्रतिकृती सुद्धा निर्माण झाली. तसेच मंदिराच्या वरती मिनार वगैरे दिसू लागले. खंडोबा मंदिरासमोरील बाजूस दोन भव्य अशा दीपमाळ 70 फुटीच्या उंच असून त्यांचा आकार अष्टकोनी आहे. ह्या दीपमाळा 6 मजली असून महाराष्ट्रात मी पाहिलेल्या दीपमाळापैकी बीड येथील या खंडोबा मंदिरासमोरील दीपमाळा कदाचित महाराष्ट्रातील सर्वात उंच असल्या पाहिजे. मजबूत अशा दगडी बांधकाम असलेल्या ओट्यावर विटा आणि चुन्याचा वापर करून ही भव्य दीपमाळ उभारण्यात आलेली आहे. जवळजवळ 300 ते 350 वर्षापूर्वीच्या आसपास मंदिरासमोरील उभारण्यात आलेली ही दीपमाळ आजही ताट मानेने इतिहासाची साक्ष देत उभी आहे. अगदी प्राचीन दुसऱ्या तिसऱ्या शतकातील मंदिराच्या समोर ध्वजस्तंभ किंवा गरुडस्तंभ उभारले जात असत, तर मध्ययुगीन काळात मंदिरासमोर अशा प्रकारे आपणास दीपमाळ उभारण्यात आलेल्या दिसतात. या खंडोबा मंदिरावर व मंदिरासमोरील दीपमाळेवर प्राचीन अशा टेराकोटा शैलीतील शिल्पांचे अलंकृत केलेले विलोभनीय शिल्प आहे. तसेच हे शिल्प आपल्याला जटाशंकर मंदिर बीड येथे पाहावयास मिळते. अशी शिल्पे क्वचितच पाहायला मिळतात. गणेश, नागदेवता व इतर पशुपक्ष्यांचे तसेच मानवी शिल्प दीपमाळेवर कोरण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे दीपमाळेवर शिल्पाशिवाय अतिशय सुंदर अशा चित्राचे हे रेखाटन करण्यात आले आहे. आज या चित्रातील रंग ठळकपणे आपल्याला दिसतात. दीपमाळेच्या आतमध्ये वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तसेच प्रज्वलित केलेल्या दीप ठेवण्यासाठी विशिष्ट प्रकारची येथे जागा देखील केलेली आहे. या खंडोबा मंदिरावर व दीपमाळेवर केलेले नक्षीकाम व शिल्प हे टेराकोटा प्रकारात मोडणारी कला आहे. टेराकोटा ही एक प्राचीन कला आहे. ओल्या मातीचा भाजून त्यावर प्रक्रिया करून कलाकृतीची निर्मिती केली जाते. यालाच टेराकोटा कला असे म्हणतात. येथे जवळच वाटेत आपण प्राचीन खंडेश्वरी आईचे मंदिर व स्थापत्य कलेचा नमुना असणारी बारव देखील पाहू शकतात. या खडकाई टेकडीवरून संपूर्ण बीड शहराचे विलोभनीय दृश्य आपण पाहू शकता. खंडोबा मंदिर हे बीड बस डेपोपासून अवघ्या 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे. जर आपण मुंबईहून येत असाल तर ते 400 ते 450 किलोमीटर अंतरावर आहे. पुण्याहून येत असाल तर 275 ते 300 किलोमीटरच्या अंतरावर आहे. औरंगाबादवरून आपल्याला 150 ते 160 किलोमीटर अंतर आहे. मंदिराच्या समोरच असलेल्या तुळशी उद्यानाला चिपकून छान अशी एक सतीशिळा देखील आपणास पाहावयास मिळते. मंदिराच्या परिसरात विविध प्रकारचे धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम सतत चालूच असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.